श्री साई समर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्था संचलित राजेश्वरी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यामंदिर देवपूर धुळे तर्फे धुळे येथे शिवश्री प्रशांत भाऊ पवार सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने 200 वॉटर बॅग टिफिन वाटप करण्यात आले. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील नगाव परिसरातील संपूर्ण लोकल कामगार वर्ग असून या ठिकाणी आपला उदरनिर्वाह हातमजुरी करून, व्यवसाय करून उदरनिर्वाह करीत आहे. या गरीब मुलांच्या, या हातमजूर करणाऱ्या सर्व पालकांच्या मुलांना, गरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावे या उदात्त हेतूने या परिसरात श्री साई समर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्था संचलित राजेश्वरी प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्यामंदिर देवपूर धुळेचे संस्थापक अध्यक्ष तथा सचिव संदीप सोनवणे, चेअरमन शारदा सोनवणे यांनी या ठिकाणी शिक्षणाचा वसा घेत गरीब गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावे या उदात्त हेतूने सदर या ठिकाणी प्राथमिक उच्च प्राथमिक शाळा या ठिकाणी सुरू केली. शाळेच्या माध्यमातून गोरगरिबांच्या मुलांना या ठिकाणी मोठ्या संख्येने शिक्षण देण्यात येत असून शिक्षणाच्या लागणाऱ्या वस्तू देखील या ठिकाणी विद्यार्थ्यांना मिळाव्यात, त्यांना लाभ मिळावा या उदात्त हेतूने मागील वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमात शिवश्री प्रशांत भाऊ पवार सामाजिक प्रतिष्ठान नगबवारी धुळेच्या वतीने विद्यार्थ्यांना समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून समाजहित उपक्रम डोळ्यासमोर ठेवत या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष सागर खैरनार यांच्या वतीने व सर्व पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी 200हून अधिक विद्यार्थ्यांना वॉटर बॅग, टिफिन डब्बा या ठिकाणी वाटप करण्यात आला. वाटप करण्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार आज दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी राजेश्वरी प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्यामंदिर आवारात या ठिकाणी वॉटर बॅग, टिफिन डब्बे वाटप करण्यात आले. 200हून अधिक विद्यार्थ्यांना या ठिकाणी शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, श्री छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. त्यानंतर या ठिकाणी मान्यवरांचा सन्मान सत्कार सोहळा पार पडला. तर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शिवश्री प्रशांत भाऊ पवार सामाजिक प्रतिष्ठान नगरबारी धुळेचे संस्थापक अध्यक्ष सागर खैरनार हे होते. तर यावेळी पदाधिकारी अमोल खैरनार, जयेश खैरनार, सागर चव्हाण, हरीश राठोड, योगेश बोरसे, बाळूभाऊ खोतकर, उत्कर्ष नेरकर, अशोक गायकवाड, अंकित चौधरी, अमोल शिंदे आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर श्री साई समर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्थेच्या संचलित राजेश्वरी प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्यामंदिर देवपूर धुळेचे चेअरमन सौ शारदा संदीप सोनवणे, सचिव संदीप सोनवणे, तसेच माजी व्हाईस चेअरमन वन कर्मचारी हाऊसिंग सोसायटी रमेश बागुल, सुभाष खोतकर आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला.
तर अजून काही शाळेसाठी गरज पडल्यास आपण मागणी करावी, त्याची देखील पूर्तता आम्ही करू, असे आश्वासन या ठिकाणी शिवश्री प्रशांत भाऊ पवार सामाजिक प्रतिष्ठान नागावबारी धुळेचे अध्यक्ष सागर खैरनार यांनी आपली मनोगतातून व्यक्त केले. तर कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.
आम्ही इथं जमलो होतो स्वातंत्र्य दिनानिमित्त. तेव्हा अशी चर्चा झाली आमची बागुल सरांची. तर त्यांनी पण एक इच्छा बोलून दाखवली की बुवा आमचे मुलं इथं सर्वसाधारण परिस्थितीमधून आलेले, सर्वांची परिस्थिती बिकट, त्यांना काही देता येईल त्या पद्धतीने ते स्वतः प्रयत्न करतात. म्हणून आम्ही आमच्या प्रतिष्ठानामार्फत त्यांना सांगितलं की त्यांना जी निकळ रोजची लागणारी गरज आहे, पाणी बॉटल म्हटलं, टिफिन बॉक्स, शाळेत जाताना या गोष्टी लागतात, की ते देऊ का? आम्ही त्यांना विचारलं. सरांनी लगेच होकार दिला व आम्हाला इथं संधी दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार. आज आमचे मेहुणे कैलासवासी अनिल विष्णू पवार यांना मागच्या वर्षी त्यांचं दुःखद निधन झालं. त्यानिमित्ताने त्यांचं नाव जागर ठेवण्यासाठी आज आमच्या प्रतिष्ठानामार्फत त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आम्ही आज छोटासा एक कार्यक्रम घेतला आहे. तर आमचा मित्र होता शुभश्री प्रशांत पवार, 3 वर्षापूर्वी त्याचं एक दुःखद निधन झालं. त्याचं नाव आम्ही सर्व मित्र परिवाराने कायमस्वरूपी जागृत ठेवण्यासाठी हे प्रतिष्ठान स्थापन केलं आणि सर्व मित्र परिवार मोठ्या एक काही कार्यक्रम असला मनमोकळेपणाने सर्व हातभार लावतात. त्याच्यामुळे सर आम्ही इथंच नाही, आमचं एक ठाण्याला blind and cancer care hospital त्यांचे एक ट्रस्ट आहे. आम्ही यावर्षी 3 मुलांचा वैयक्तिक खर्च आम्ही त्यांचा घेतला आहे शिक्षणाचा पूर्ण. दरवर्षी आम्ही तो वाढवत जाणार आहे. तो जास्तीत जास्त मुलांचा आम्ही किती आम्ही त्यांचं खर्च म्हणा, त्यांचं पूर्ण एक ॲडॉप्ट आम्ही करणार आहोत आमच्या प्रतिष्ठानामार्फत. आणि अजून काही काही करता येईल का नव्याने आपल्या शाळेस म्हणा, अजून आम्ही सातपुडा विद्यालय तिथे देखील आम्ही छोटे मोठे कार्यक्रम राबवत असतो. आणि एक विनंती सर, सध्या आपल्या तरुण पिढीला मार्गदर्शनाची मोठी गरज आहे. ज्यांचं करिअर मार्गदर्शन ते आत्तापासून त्यांच्यामध्ये जर आपण रुजवलं, आपल्या महाराष्ट्रात राज्याचे विद्यार्थ्यात अधिकारात आपले मोरं त्याच्या मागेच सर, त्याचं एक मोठं मार्गदर्शन म्हणा आत्तापासून आपण केलं ते खूप आहे. आपले तरुण पिढी आता सध्या काय आहे, आपल्या विद्यार्थ्यांना अधिकारी होण्यापेक्षा तरुण कार्यकर्ता होण्यात जास्त इंटरेस्ट आहे. युवा नेते सर्वजण व्हायला तयार आहे, पण आपलं स्पर्धा परीक्षांबाबत त्यांना जे ज्ञान नाही आहे ते ज्ञान आपल्यामार्फत आपण देणं गरजेचं आहे. आणि तोच विचार लक्षात ठेवून आपल्या परिसरात, आपला सर्वसाधारण परिसर आहे, या परिसरात लवकरच भविष्यात आमच्या प्रतिष्ठानाकडून एक छोटी मोठी लायब्ररीची व्यवस्था आम्ही करणार आहोत. आणि तिथं मार्गदर्शनासाठी आमच्यामधूनच काही जण तिथं दिवस रात्र अवेलेबल राहतील, जेणेकरून पोरांना पुढे करिअर कसं घडवायचं आहे याच्याबद्दल मोलाचं मार्गदर्शन दिलं जाईल. यासाठी आपलाही हातभार लागणं गरजेचं आहे. अजून काही मदत लागली ती सांगा, आपण सर्व परीने ती करू.
ए पोरांनो, हे बघा, आणि ती बॅग ही तुमच्याकडे वर्षभर राहणार आहे. आता इकडे लक्ष द्या, हात बांधा, ताट बसा सर्वांनी. वाहून चालले गेलेले होते आणि त्या उन्हामध्ये तुम्ही तातकडत बसलेला आहात, पण परमेश्वराची कृपा आहे. जेव्हा देवाचा आशीर्वाद असतो ना, तेव्हा वातावरण बदलत असतं. वातावरण बदलतंय, हात बांधा आणि ताट बसा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सागरदादांच्या परवानगीने संस्थेचे चेअरमन शारदाताई आणि मुख्याध्यापक सोनवणे सर यांच्या परवानगीने मी दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करतो. फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी मानवजातीच्या इतिहासामध्ये शिक्षणाची गंगोत्री तुमच्यापर्यंत आणलेली आहे आणि त्या गंगोत्रीचे खऱ्या अर्थाने वारसदार अपूर्वा इंग्लिश मिडियम स्कूल आणि राजेश्वरी प्राथमिक विद्या मंदिर धुळे यांचे सर्व घटक आणि उपघटक.
मित्रांनो, या प्रसंगाची आठवण काढताना राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले पुण्याच्या भिडेवाड्यामध्ये 18 पगड जातीच्या दीनदलित गोरगरीब मुलांसाठी ज्यांनी पुण्यामध्ये पहिली शाळा स्थापन केली त्या शाळेची या ठिकाणी आठवण येते. खरोखर त्या शाळेचा आज वटवृक्ष या ठिकाणी झालेला आहे या माझ्या कॉलनी परिसरामध्ये आणि हे पाहून मला आनंद होतो. विद्यार्थी जायचे त्या शाळेमध्ये एवढे विद्यार्थी आहेत. एक शिक्षणाचा वसा घेऊन आदरणीय आमच्या शारदाताई आणि संदीप दादांनी हा वटवृक्ष निर्माण करण्याचा ठिकाणी ते प्रयत्न केलेला आहे आणि या वटवृक्षाला कोणीतरी खतपाणी घालावं आणि मोठं करावं असे सामाजिक प्रतिष्ठानचे, शिवश्री प्रतिष्ठानचे सर्व अधिकारी पदाधिकारी मागच्या राष्ट्रीय कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही एका व्यासपीठावर आलो होतो आणि बोलता बोलता सहज त्यांच्याकडून एक शब्द निघाला सागर भाऊंच्या तोंडून की माझ्या प्रतिष्ठानच्या वतीने काहीतरी देता आलं का, बघू का सर मी प्रयत्न करून. मला वाटतं व्यासपीठाची लोक बऱ्याचदा आपल्या व्यासपीठावरून खोटं बोलण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आज शाश्वत सागर भाऊंचा तो शब्द खरा झाला आणि सागर भाऊंनी तुम्हा विद्यार्थ्यांना वॉटर बॅग आणि एक जेवणाचा डबा दिला.
नमस्कार. आज शिवश्री प्रशांत भाऊ पवार सामाजिक प्रतिष्ठान नगावबारी आमच्या प्रतिष्ठानामार्फत राजेश्वरी प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्या मंदिर अपूर्वा इंग्लिश मीडियम स्कूल येथे कैलासवासी अनिल विष्णू पवार अवधान यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त शाळकरी मुलांना पाणी बॉटल तसेच टिफिन बॉक्स वाटप करण्याचं नियोजन आहे व आमच्या प्रतिष्ठानामार्फत गेल्या 2-3 वर्षांपासून विविध प्रकारचे आम्ही शैक्षणिक उपक्रम तसेच अन्नदान असेल असे सामाजिक उपक्रम दरवर्षी राबवत असतो. त्यानिमित्ताने त्याचा एक भाग म्हणून आज आम्ही शाळकरी विद्यार्थ्यांना लागणाऱ्या ज्या गोरगरीब होतकरू विद्यार्थी आहे त्यांना पाणी बॉटल किंवा टिफिन बॉक्स व इतर शैक्षणिक साहित्य ज्यांच्याकडे शिकण्याची तळमळ असून त्यांच्याकडे उपलब्ध होत नाही त्यांना आम्ही आज उपलब्ध करून देत आहोत. त्यानिमित्ताने राजेश्वरी प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्या मंदिर संस्थेचे माननीय संदीप सोनवणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज कार्यक्रम राबवण्याची आम्हाला संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. अशा प्रकारचे आम्ही उपक्रम याच्या पुढेही राबवत राहू व काही याच्यात अजून काही नवीन करण्यासारखं राहिलं तर ते निश्चित करू. धन्यवाद.
आमच्या राजेश्वरी प्राथमिक उच्च प्राथमिक विद्या मंदिर देवपूर धुळे येथे शिवश्री प्रशांत भाऊ पवार सामाजिक प्रतिष्ठान नगावबारी धुळे यांच्यामार्फत जे गरीब विद्यार्थी शिकतात त्यांना कोणत्याही सोयी उपलब्ध नाही, मोलमजूर करणाऱ्या पालकांचे मुलं आहेत ते, त्यासाठी त्यांनी एवढं मोठं मन दाखवून त्यांना टिफिन बॉक्स, शैक्षणिक साहित्य, वॉटर बॅग उपलब्ध करून दिले. त्यामुळे या प्रतिष्ठानचे जे आहेत मेंबर सगळे, त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि त्यांनी असंच पुढे कार्य करत राहावं त्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत.